राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Beed sarpanch आपले santosh Deshmukh यांच्या हत्येला आज जवळजवळ 6, 7, 8 दिवस झाले. आज रविवार आहे. पाठीमागच्या शुक्रवारी त्यांचं किडनॅपिंग झालं, त्यांचं अपहरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांच्या अस्थिला अजून शांती देखील मिळाली नसेल तोपर्यंत या राज्याचं आज मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडतोय. खरं तर माझा मंत्रिमंडळाच्या विस्ताराला बिलकुल विरोध नाही, ना माझी तेवढी कॅपॅसिटी आहे विरोध करण्याची, ना माझी अवकात आहे, मी ते मला माहिती आहे. <clears throat> मुळात मला ना आज ह्या निमित्ताने एक गोष्ट तुम्हाला जाणून द्यायची आहे, आठवण करून द्यायची आहे. ह्या हिंदुस्थानचे, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज, ज्यावेळेला त्यांचा राज्याभिषेक झाला ना किंवा राज्याभिषेक करायचा होता, त्यावेळेला इतिहासामध्ये तुम्ही जर पानं उलटली चाळली तर तुम्हाला ते ऐकायला बघायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले की त्यांना आधी त्यांच्या जे त्यांचं मंत्रिमंडळ होतं आधी सुरुवातीचं जे काम बघत होतं, त्यांनीच आधी सल्ला दिलेला की आपण आधी राज्याभिषेक करूया थोडा आधी. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य होतं. छत्रपती शिवाजी महाराज बोलले की अगोदर स्वराज्यामध्ये जा आणि माझी रयत सुखी आहे का ते बघा आणि त्याच्यानंतर मी माझा राज्याभिषेक म्हणून मी करून घेईन. अंगावरती काटा आला ही गोष्ट सांगताना तुम्हाला. इतका निर्मळ मनाचा राजा या हिंदुस्थानात झाला, ज्यांचं नाव दैवत आहेत आपले ते छत्रपती शिवाजी महाराज. आज मी मुद्दामून तुम्हाला त्या गोष्टीची आठवण करून देतोय. आजही या राज्यातल्या कित्येक मंत्र्यांचा राज्याभिषेक होणार आहे, आजही या राज्यातल्या कित्येक आमदारांना मंत्रिपद भेटणार आहे. परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना हे राजकारणी, सगळेच राजकारणी, मी वैयक्तिक कुठल्या व्यक्तीवरती टीका करत नाही आहे, परंतु सगळेच राजकारणी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात, ज्या माझ्या दैवताच्या नावावरती राजकारण करतात, समाजकारणाचा त्यांना आरसा दाखवतात, आणि अशा राजकारण्यांनी आज हे बघायला पाहिजे की आज ते मंत्रिमंडळाची शपथ घेणार आहेत, मंत्र्यांची शपथ घेणार आहेत, परंतु त्यांची प्रजा सुखी आहे का, त्यांची जनता सुखी आहे का, तर ह्याचं उत्तर आहे नाही. मी सरसकट बोलत नाही आहे. मी खास करून बीडमधल्या आपले स्वर्गीय santosh Deshmukh जे युवा सरपंच होते त्यांच्याबद्दल बोलतो आणि बीडमध्ये बोलतोय. अक्षरशः महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. तुम्हाला मी अजून देखील सांगतो, आपला पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला की तुमच्यामध्ये जर, अजूनही तुम्हाला सांगतो, तुमच्यामध्ये जर ते फोटो बघायची हिंमत असेल आणि फोटो बघून जर तुम्हाला धक्का बसणार नसेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामवरती हाय पाठवा, मी तुम्हाला ते फोटोज पाठवीन.
अहो, फोटो बघितल्यानंतर जेवण नाही जात, भूक नाही लागत. इतक्या क्रूर पद्धतीने, इतक्या राक्षसी वृत्तीने, इतक्या राक्षसी प्रवृत्तीनं त्या santosh देशमुखांची हत्या करण्यात आलेली. काय कारण हो? काय चुकलं काय santosh देशमुखांचं? santosh Deshmukh करोडपती होते, त्यामुळे त्यांना खंडणी मागण्यासाठी त्यांच्याकडे त्यांचं हत्या झाली. अहो, अत्यंत साध्या घरातला माणूस आहे. आज 15 वर्ष त्या गावचा सरपंच म्हणून त्या माणसाने काम केलेलं आहे, काम करत होता. त्यांच्या बंधूंचं मी ऐकत होतो, भावाचं ऐकत होतो त्यांच्या, ते बोलत होते 15 वर्ष सरपंच असलेल्या सरपंचाच्या घरामध्ये जर 5 पाहुणे आले तर बसायला जागा पुरत नाही, एवढं मोठं घर आहे त्यांचं. विचार करा तुम्ही. अहो, साधा ग्रामपंचायतचा सदस्य असेल तरी देखील तो 2 वर्षामध्ये बंगला बांधतो. हा व्यक्ती 15 वर्ष सरपंच असून देखील स्वतःचं घर नाही बांधू शकला. काय चुकलं त्या माणसाचं मला सांगा ना. त्या गावामध्ये, मस्साजोग या गावामध्ये एक कंपनी आहे पवनचक्कीची. त्या पवनचक्की कंपनीचं कार्यालय आहे. त्या पवनचक्की कार्यालय कंपनीमध्ये एक त्याच गावातला सोनवणे नावाचा तरुण राहतो, जो आपला दलित समाजातला आहे. शेजारच्या गावातली काही टाळकी येतात, काही पोरं येतात, तरुण रक्त असल्यामुळं, त्यांच्या अंगामध्ये जोश असल्यामुळं अशी तरुण मुलं त्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी कंपनीमध्ये जाण्यासाठी प्रयत्न करतात. सोनवणे म्हणून त्या गावातला एक आपला तरुण त्या कंपनीमध्ये वॉचमॅन म्हणून काम करतो. त्या कंपनीमध्ये काम करत असल्यामुळे त्याची जबाबदारी आहे बाहेरून येणाऱ्या जो कोणी त्याला आतमध्ये जाण्याच्या अगोदर आतमधून परवानगी घेणं, ते त्यांनी केलं. परवानगी का घेतोय, आम्ही कोण आहे म्हणून त्या तरुणाला बेदम मारहाण केली. आता आपल्या गावातला तरुण जर, आपल्या गावातल्या तरुणाला जर एखाद्या बाहेरच्या गावातनं पोरं येऊन मारहाण करत असतील, आपल्या गावातल्या सरपंचाची म्हणा किंवा अहो गावातल्या कुठल्याही व्यक्तीची प्राथमिकता काय आहे की पहिल्या सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी जाऊन ते भांडण मिटवणं, आपल्या गावातल्या जर तरुणाला मारहाण होत असेल तर ते थांबवणं. santosh देशमुखांनी तेच केलं ना हो. santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले तात्काळ, त्या ठिकाणी होत असलेली मारामारी थांबवली, हाणामारी थांबवली. त्या सोनवणे नावाच्या आपल्या बिचाऱ्या तरुणाला, जो आपल्या दलित समाजाचा आहे, त्याला थांबवलं, त्याला वाचवलं. आणि हे मोकाट असलेले, हे सुसाट मोकाट असलेले जे तिथं आलेली तरुण पोरं होती, ह्यांनी त्या कंपनीमध्ये गेले, त्या कंपनीतल्या अधिकाऱ्याला मारहाण केली, तोडफोड केली कंपनीची. आणि त्याच्यानंतर आपले santosh Deshmukh, आपलं सोनवणे नावाचा तरुण आणि त्या कंपनीचा अधिकारी पोलीस स्टेशनला जातात तक्रार दाखल करण्यासाठी त्या तरुणांच्या विरोधात. परंतु पोलिसांकडून कुठल्याही प्रकारची तक्रार दाखल करून घेतली जात नाही, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. सोनवणेंचं म्हणणं होतं की समोरच्या व्यक्तीने मला जातीवाचक शिव्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा. परंतु पोलिसांकडून कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला जात नाही. मला प्रश्न प्रशासनाला, जर त्या दिवशी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला असता आणि संबंधित जी मुलं होती त्यांना अटक केली असती तर ती पोरांना 4-5 दिवस तरी जेल झाली असती, 5-7 दिवस तरी झाली असती जेल. भले जेल न जामीन झाला असता, पण ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल झाल्यानंतर एक मनामध्ये भीती बसते ना की भाई मला माझ्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई जर पोलिसांनी त्या रात्री केली असती तर दुसऱ्या दिवशीचा हा santosh Deshmukhांचा मृत्यू तुम्हाला बघायला भेटला असता का हो? नसता बघायला भेटला. एकतर ती पोरं अंडरग्राऊंड झाली असती, बाहेर पळून गेली असती कुठेतरी, किंवा जेलमध्ये बसली असती. santosh Deshmukh आज आपल्यामध्ये जिवंत असता. मग ह्या सगळ्या गोष्टीला फक्त हैवान ते तरुण पोरच आहेत का जे सुसाट सुटलेली पोरं आहेत, कुणाचीही त्यांना भीती नाही वाटत, कुठल्याही पोलीस प्रशासनाची भीती वाटत नाही, कुठल्याही, मग एवढं सगळं भीती वाटत नाही, कोणाचा तरी वरद हस्त असेलच ना त्यांच्यावरती, कोणाचा तरी पाठीवरती डोक्यावरती हात असेलच ना. अहो रस्त्याने जाताना साधं तुम्ही कोणाच्या कानाखाली मारायच्या वेळेला तुम्हाला 100 विचार मनामध्ये येतात. मी याच्या कानाखाली मारले तर माझ्या पोलीस माझ्या मागं लागतील, ह्याच्या घरातली माझ्या मागं लागतील, असं मागं लागेल, तसं मागं लागेल. अहो भर दिवसा किडनॅपिंग करून एका तरुणाची हत्या केली जाते. थोडीशी मनामध्ये भीती निर्माण राहत नाही, थोडीशी मनामध्ये भीती वाटत नाही की माझं पुढं काय होईल, माझ्या भविष्यात काय होईल, का वाटत नाही असं? त्याच्या पाठीमागं कोणतरी गॉडफादर असतो. कोण आहे हा गॉडफादर? आणि ह्या गॉडफादरचं एवढं वरद हस्त असल्यामुळं ह्या अशा प्रकारचे कृत्य होत राहतात, इथून पुढेही होणार. ह्याचा अर्थ असा नाही, मग तुम्ही असं म्हणू नका की आता एक santosh Deshmukhांची हत्या झाली आणि ते थोडेफार दिवस आतमध्ये जातील, बाहेर येतील. आज 7वा 8वा दिवस आहे साहेब, शुक्रवारी हत्या झालेली, आज रविवार आहे, जवळजवळ 7 दिवस, 9वा दिवस आहे आजचा. अजूनपर्यंत त्या वरच्या 3 आरोपींना, जे मुख्य आरोपी आहेत त्यांच्यावरती अजूनपर्यंत अटकेची कारवाई केलेली नाही आहे. बदलापूर प्रकरणामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू असताना अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला एन्काउंटर करून आमच्या मुख्यमंत्री त्यावेळेचे होते एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी गोळ्या मारून ठार मारलं. बरोबर आहे, जर त्यांनी ते नीच कृत्य केलं असेल त्याला ती शिक्षा झालीच पाहिजे. पण माझा इथं प्रश्न आहे तुम्हाला, एकनाथ शिंदे साहेबांनाही प्रश्न आहे, आज ते उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत आज, तुम्हालाही प्रश्न आहे, जर बदलापूर प्रकरणामध्ये आरोप करणारा, गुन्हा करणारा जर तुम्हाला आरोपी वाटत असेल आणि त्याची कुठल्याही प्रकारची म्हणजे इन्व्हेस्टिगेशन प्रोसेसिंग असताना त्याचा तुम्ही एन्काउंटर करून त्याला मारून टाकता, या ठिकाणी तर अहो काय बोलतो त्याला आपण, त्यांच्या आत्तेभावाने डोळ्याच्या समोर बघितलं हो त्याला santosh Deshmukhांना मारताना, I witness आहे तिथे, हत्येचा I witness आहे हो तिथं. अशा आरोपींना का नाही एन्काउंटर करून ते मारू शकत? कायदा गुन्हा सिद्ध झालेला आहे.
ज्या व्यक्तींनी त्यांच्या आत्तेभावानी त्यांच्या भावाला म्हणजे santosh Deshmukh आंना गाडीतून फरफडत घेऊन जाताना त्यांच्यावरती लाठ्या कुऱ्हाड्यांनी कोयत्यांनी हल्ले करताना डोळ्यांनी बघितलं, किती आक्रोश झाला असेल त्या भावाचा हो. परंतु त्याच्या देखील गाडीच्या काचेच्या समोर भला मोठा दगड टाकला, जेणेकरून त्याला गाडीच्या बाहेर येता येणार नाही. एवढं फिल्मी स्टाईल, एवढं तुमच्याकडं फिल्मी स्टाईल सगळ्या प्रकारच्या घटना घडतात. आणि त्याच्यानंतर पुढचे 3 तास ती गाडी त्या 2 स्कॉर्पिओ ब्लॅक कलरच्या त्या पोलीस स्टेशनच्या 5 किलोमीटरच्या अंतर त्या अंडरमध्ये फिरतात. आणि आमचे पोलीस स्टेशनमधले पोलीस काय करतात, 3 तास केस गुन्हा नोंद करून घेत नाहीत त्या अपहरणाचा. आणि आमचे रायटर साहेब जे गुन्हा लिहून घेतात 40 मिनटं लेट येतात. कुठे गेला होता तुम्ही 40 मिनटं? त्यामध्ये पण आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. अजून एक गोष्ट सांगतो, जे त्यांचे आत्ते भाऊ आहेत त्यांनी 35 फोन केले तालुका अध्यक्षांना अजित पवार गटाच्या, विष्णू चाटे, 35 फोन केले. 35 वेळा त्यांनी सांगितलं की आमच्यावरती गुन्हा दाखल करून घेऊ नका, मी पोरांना सांगतोय सुखरूपपणे santosh Deshmukh आंना पोलीस स्टेशनला घेऊन येण्यासाठी. आणि ज्या वेळेला 36वा फोन केला त्यावेळेला तो फोन बंद लागला. याचा अर्थ हत्या झाली होती. मग हे 35 वेळा फोन करून जर सांगत होते की पोलिसांना तुम्ही गुन्हा नोंद करून घेऊ नका, ह्याचा अर्थ या ठिकाणी क्लिअरपणे होतं की किडनॅप कोणी केलं आहे, स्पष्ट होतं. पोलिसांचं काय काम होतं, जो व्यक्ती आदेश देतोय 35 मिनटं 35 वेळा फोन केल्यानंतर 3 तास आदेश देतोय की केस दाखल करू नका, आम्ही पोरांना घेऊन येतोय, केस दाखल करू नका, आम्ही पोरांना घेऊन येतोय. पोलिसांचं काय होतं, त्या व्यक्तीला पहिलं उचलायला पाहिजे होतं. कुठं ठेवलं आहे, कुठं घेऊन गेलं आहे, त्या कुणी किडनॅप केलं आहे, कोणापाशी आहे, कुठल्या जागेवरती. का नाही एवढं ॲक्टिवेट राहत पोलीस हो आपले राहतात. पोलिसांची चुकी नाही आहे. मी आजही माझे खूप पोलीस मित्र आहेत, खूप ओळखीचे पण आहेत, आणि पोलीस काय असतात हे मी जवळून बघितले. त्यांच्याकडे इच्छाशक्ती किती असते काम करायची मी जवळून बघितले. त्यामुळे पोलिसांना दोष देणं अत्यंत चुकीचं आहे. आता हे खरं सांगू तुम्हाला, ह्या पोलिसांवरती जी निलंबनाची कारवाई झाली, एका अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवरती पाठवले ना, ह्यांची देखील काही चूक नाही आहे. ह्यांचे देखील हात अडकले दगडाखाली. आपल्यापेक्षा एखादा जास्त पॉवरफुल व्यक्ती आपल्याला फोन करतो, आपल्या पूर्ण परिवाराची आपल्याला धमकी देत असतो, आपल्याला दबाव टाकून आपल्याकडनं ती कामं करून घेत असतो. त्यांनासुद्धा नोकरी आहेत, त्यांनासुद्धा ड्युटी आहे, त्यांना देखील परिवार आहे त्यांचा.
ह्याचा अर्थ मी असा म्हणत नाही की या केसमध्ये पोलिसांची हलगर्जीपणा झाला, 100% झाला. त्यांनी कायद्याचं न ऐकता, म्हणजे शासनाचं न ऐकता, शासकीय प्रक्रियेचं न ऐकता अशासकीय प्रक्रियेचं ऐकलं. डेफिनेटली यांच्यावर, त्याच्यामुळे त्यांना त्याचा शिक्षा भेटली. पण एकाचं निलंबन झालं, एकाला सक्तीच्या रजेवरती पाठवले, त्यांचे देखील निलंबन होईल आज उद्या. सरासर पोलिसांना दोष देणं चुकीचंच आहे. पोलीस हैवान नाही आहेतच. हैवान तर ते लोक आहेत जे पैशाच्या ताकदीवरती, सत्तेच्या ताकदीवरती, सत्तेच्या माजावरती ह्या पोलिसांचं देखील जीवन आणि जगणं मुश्किल करतात. मी आज एवढे दिवस झाले ह्या क्षेत्रामध्ये काम करतोय. अनेक पोलीस मित्र माझे भेटतात मला, बोलतात कधी कधी ते, त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचे दबाव येतात एखाद्या अशा प्रकारच्या केसेसमध्ये. त्याच्यामुळं खरे हैवान ना ते पोलीस आहेत ना ती मोकाट सुटलेली मुलं आहेत जे कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी कुणाची हत्या करायला मागे पुढं बघत नाहीत. हैवान कोण आहेत हे तुम्ही ठरवायचं आहे. कोणाकडे जास्त पैसा आहे, कोणाकडे सत्ता आहे आणि कोण या सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावरती इतर सगळ्या व्यवस्थेला नाचवतं, नंगा नाचवतं, कपडे काढून नाचवतं, हे खरे हैवान आहेत. मी एका ह्या केसमधल्या लोकांशी बोलत नाही, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतात. फक्त निमित्त ह्या घटनेचं तुम्हाला देतोय मी. वारंवार वारंवार पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावरती ते लोक निवडून येतात आणि आपण मतदार म्हणून आपण त्यांना मतदान करतो का? हा माझ्या समाजाचा आहे, हा माझ्या जातीचा आहे, हा मराठ्याचा आहे, हा OBCचा आहे, हा अमक्याचा आहे, हा तमक्याचा आहे. हात जोडून तुम्हाला विनंती आहे, अशा प्रकारची कुठलीही घटना घडली ना, तुमच्या घरातलं, तुमच्या भावांचं, तुमच्या मित्रांचं, तुमच्या दुश्मनांचं देखील कुठले भांडणं वाद असतील ना, काही काळासाठी बाजूला ठेवा आणि अशा नीच वृत्तीच्या विरोधामध्ये एक व्हा आणि अशा नीच वृत्तीच्या विरोधामध्ये एकवटा. का माहिती आहे? ही जी मोकाट सुटलेली वृत्ती आहे ना, राक्षसी वृत्ती, मी का बोलतोय तुम्हाला राक्षसी वृत्ती? तुम्ही मला इंस्टाग्रामवरती हाय पाठवा, मी तुम्हाला फोटो पाठवेल, त्याच्यानंतर तुमच्या तोंडात देखील काय शब्द येतोय मला ते बघायचं आहे. इतक्या क्रूरपणे मारलेलं आहे santosh देशमुखांना. आणि अशा राक्षसी वृत्तींना पाठिंबा देऊ नका, हा माझ्या समाजात आहे, तो माझ्या समाजात आहे म्हणून, कारण ही वृत्ती कधीच कोणाची होत नाही.
उद्या त्यांनी सांगितलं तो त्याला मारणार, त्यांनी सांगितलं तो त्याला मारणार. त्याच्यामुळं हा कुठल्याही समाज, अशी वृत्ती समाजाची आणि जातीची धर्माची होऊ शकत नाही हो. त्यामुळं सगळ्या म्हणजे maratha समाजाला, OBC समाजाला, 12 बलुतेदार सगळ्या 18 पगड जातींना माझं आव्हान आहे, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, अशा केसेसमध्ये, अशा प्रकारच्या घटनांमध्ये तुम्ही अशा वृत्तीला हा माझ्या समाजाचा, हा माझा नातेवाईक आहे असं म्हणून तुम्ही त्यांना पाठी घालू नका. हा माझा नेता आहे, हा मला ह्यांनी मदत केली होती, अशा वृत्तींना शिक्षा ही झाली पाहिजे, जेणेकरून उद्या दुसरा कोणी santosh Deshmukh होऊ नये. खरं तरी प्रशासनाची जबाबदारी आहे अशा प्रकारच्या घटना टाळणं. ज्या प्रशासकांनी ह्या सगळ्यामध्ये हलगर्जीपणा केला आहे, डेफिनेटली त्यांच्यावरती कारवाई होणार. मला आज वाईट वाटलं एका गोष्टीचं. डेफिनेटली आपल्या देशाचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सगळं त्या बीडमधल्या घटनेकडे लक्ष देऊन आहेत. देवेंद्र फडणवीसांकडे बऱ्याच लोकांनी ह्या संदर्भातली माहिती देखील दिलेली. काल स्वतः छत्रपती संभाजी महाराज त्या ठिकाणी भेट दिली. एवढं सगळं असून देखील आरोपींना अटक केली जात नाही, ह्या गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतं. आज 7-8 दिवस झाले. santosh देशमुखांच्या त्या आत्म्याला काय वाटत असेल? मी कुठल्या राज्यामध्ये जन्माला आलो, मी 15 वर्ष ज्या गावची सेवा केली त्या बदल्यात मला काय मिळालं, माझ्या कुटुंबाला काय मिळालं? आज ती आई पोरकी झाली, आज तो भाऊ पोरका झाला. अहो त्या भावाचं मी ऐकत होतो एका चॅनलवरती मुलाखत, लहानपणापासून तो भाऊ बोलत होता हा माझा आधार आहे. आणि प्रत्येक लहान भावाचा मोठा भाऊ आधार असतो. प्रत्येक सावलीसारखा सोबत होता, बोलत होता. ती वेळ चुकली आणि हा घात झाला. तुम्हाला ठरवायचंय ह्या बीडमधला खरा हैवान कोण आहे? जातीय व्यवस्था, ही मोकाट सुटलेले आरोपी ज्यांनी गुन्हे नोंद करून घेतली नाही किंवा ह्या किडनॅपिंग ज्या वेळेला झालं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये विलंब केला, शोध केला नाही, ते पोलीस अधिकारी की बिचाऱ्या या पोलीस अधिकाऱ्यांच्या गळ्यावरती खांद्यावरती बंदूक ठेवून पाठीमागून दुसरंच कोणतरी हे सगळं चालवणाऱ्या माणसांना तुम्ही हैवान समजणार आहात? प्रश्न मी तुमच्यासाठी कमेंट बॉक्समध्ये ठेवतोय. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कोणाला हैवान समजता ह्या सगळ्या व्यवस्थेसाठी, ह्या सगळ्या घटनेसाठी तुम्ही कोणाला जबाबदार धरता? एवढं सगळं घडल्यानंतर देखील आजही आरोपीला अटक केली जात नाही. ज्या घरामध्ये घडले ना त्या घरच्यांना जाऊन विचारा त्यांना काय वाटतं. रोज मरतायत ते, रोज त्या आरोपींना रोज असं बघून मोकाट फिरताना. त्यांचा भाऊ तर गेलाच, त्यांचा मुलगा तर गेला, त्यांचा नवरा तर गेलाच.
परंतु त्याच्यापेक्षा जास्त दुःख जर त्यांना कोणाचं होत असेल तर अजूनपर्यंत त्यांच्या मुलाला, त्यांच्या नवऱ्याला, त्यांच्या भावाला ज्यांनी मारलं ते मारेकरी अजून मोकाट फिरतात, त्याचं सगळ्यात जास्त त्यांना दुःख होत असेल. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे पुन्हा एकदा, एक आई म्हणून, एक भाऊ म्हणून, बाप म्हणून, मुलगी म्हणून, तुम्ही दादा म्हणून, काही काही म्हणा, कुठल्याही समाजाचा असा, कुठल्याही जाती धर्माचा असा, यासाठी या केसमध्ये santosh देशमुखांना न्याय मिळण्यासाठी तुम्ही एक येणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांनी मिळून तुम्ही तुमच्या आपापसातली भांडणं मिटवून, आपापसातले वाद मिटवून अशा प्रकारच्या वृत्तीला ठेचण्यासाठी तुम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा प्रश्न ठेवतोय की या बीडचा हैवान कोण आहे? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.